देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी त्यांच्या सरकारचा 3-0 कार्यकाळ सुरू केला आणि या 100 दिवसामध्ये विकसित भारताच्या संकल्पाकरता आणि विकसित भारताचा संकल्प करताना भारताच्या विकासावर 100 दिवसात 122 विकासाच्या विषयावर मोदी सरकारने निर्णय घेतले. मोदीजींनी लोकसभा निवडणुकीमध्ये जो मॅनिफेस्टो दिला होता, विकासाचा जाहीरनामा दिला होता, पहिल्या 100 दिवसामध्ये मी आपल्याला 122 मुद्दे देणार आहे, ज्या 122 विकासाच्या विषयाचे निर्णय आपल्याला लेखी देणार आहे. पण हे करताना ठळक मुद्दे सांगताना पहिल्या 100 दिवसामध्ये 15 लक्ष कोटी रुपयाचे इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रकल्प याला 100 दिवसातच मान्यता मिळाली आणि 3 लाख कोटी रुपयाचे कामं सुरू झाले. त्याची यादी आपल्याला देतो आहे. आपण बघितलं असाल, महाराष्ट्रामध्ये मागच्या वेळी मोदीजी आले, वाढवणमध्ये 76,200 कोटी रुपयाचा वाळवणचा जगातला सर्वोच्च बंदर, म्हणजे जगातल्या 10 सर्वोच्च बंदरामध्ये वाळवणचं बंदर हा मागच्या 40 वर्षापासनं न होणारा प्रकल्प, त्याला कामाला सुरुवात झाली. प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या नव्या टप्प्यांना मान्यता मिळाली, जेणेकरून ग्रामीण भागातले संपूर्ण रस्ते आता प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेमध्ये संपूर्ण महाराष्ट्र आणि देशामधले होणार आहे. जवळपास 49,000 कोटी रुपये प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या कामाला 25,000 गावांना देण्याचा निर्णय मोदी सरकारने घेतला आणि यामध्ये 62,500 किलोमीटर 25,000 गावांना 62,500 किलोमीटरची कनेक्टिव्हिटी होणार आहे. आपण बघितलं असाल, किसान मित्र योजनेमध्ये मोदीजींनी प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा 17वा हप्ता रिलीज केला.
9 कोटी 30 लाख लोकांना, शेतकऱ्यांना 20,000 कोटी रुपयाचा रक्कम मागच्या हप्त्यामध्ये वितरित झाली आणि आतापर्यंत 12 कोटी 33 लक्ष शेतकऱ्यांना 3 लाख कोटी रुपये वितरित झाले. 3 लाख कोटी रुपये वितरित झाले. 24-25च्या खरीप पिकासाठी MSP वाढवण्यात आला आणि त्यामुळे MSP वाढवल्यामुळं 2 लाख कोटी रुपयाचा फायदा 12 कोटी शेतकऱ्यांना झाला. याचे सर्व आकडे उपलब्ध आहे. किसान मित्रमध्ये महाराष्ट्राला मोठा फायदा झाला. सोयाबीनमध्ये आता बघा, पाम ऑइलवर इम्पोर्ट ड्युटी नव्हती. आता इम्पोर्ट ड्युटी लावल्यामुळं सोयाबीनचे जी मागणी शेतकऱ्याची होती की आमचे दर वाढवा, यामध्ये खूप मोठा फायदा सोयाबीनच्या शेतकऱ्यांना त्यांची आधारभूत किमतीपेक्षा जास्त पैसा त्या ठिकाणी शेतकऱ्यांना त्या ठिकाणी सोयाबीनच्या विक्रीवर मिळेल याचा मला विश्वास आहे. बासमती चावलबद्दल सुद्धा मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांना किमती वाढण्याकरता बासमती तांदळाचे याकरता निर्णय घेतले. आणि कांदा उत्पादक शेतकरी जे मागच्या काळामध्ये खूप रोष होता कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा, त्याबद्दलही मोठी त्या ठिकाणी आता शेतकऱ्यांच्या किमती वाढल्या, शेतकऱ्यांच्या कांद्याच्या किमती वाढणार आहे. कर सवलत आपल्याला माहिती आहे की आता 7 लक्ष रुपयापर्यंत इन्कम टॅक्सला केंद्र सरकारने सूट दिली आहे आणि मोठा फायदा या ठिकाणी मध्यमवर्गीय लोकांनाही झाल्याचा आपल्याला दिसतं आहे. Ease of doing बिझनेसमध्येही जवळपास 8 निर्णय केंद्र सरकारने घेतले. सशक्त तरुण योजनेमध्ये 2 लाख कोटी रुपयाच्या PM package योजना तरुणामध्ये रोजगार आणि कौशल्य निर्माण करण्याचा, तरुणामध्ये रोजगार आणि कौशल्य निर्माण करण्याकरता सशक्त तरुण योजना ही योजनेचंही काम सुरू झालं. आपण बघितलं असाल, जसं महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री माझी लाडली बहीण योजना आपल्या महाराष्ट्र सरकारने सुरू केली, त्याचप्रमाणे सशक्त नारी शक्तीमध्ये दीनदयाल अंत्योदय योजनेमध्ये 10 कोटीहून अधिक महिलांना त्यातलं एकत्रित करून त्यांच्या उपजीविकेकरता डिजिटल साक्षरता असेल, सामाजिक विकास असेल, 90 लाखावरनं अधिक बचत गटांना त्या ठिकाणी एकत्रित करून रोजगार निर्मिती करण्याची योजना तयार करण्यात आली आहे. आणि आता बघितलं तुम्ही, जळगावमध्ये 1.5 लक्ष आमच्या बहिणी त्या कार्यक्रमाला होत्या. लखपती दिदी म्हणजे 1 कोटी महिलांना, 3 कोटी महिलांना लखपती दिदी करण्याचं उद्दिष्ट, त्यामध्ये महाराष्ट्राला मोठा लाभ केंद्र सरकारकडे झाला. ओबीसी, मागासवर्गीय, अनुसूचित जमाती या समाजाकरताही जे पिछडा वर्ग आहे, या समाजाच्या विकासाकरता माननीय मोदी सरकारने मागच्या 10 वर्षात जर देश पुढे नेलाच, पण या 100 दिवसामध्ये या ठिकाणी उन्नत ग्राम अभियानामध्ये म्हणजे बघा, त्या ठिकाणी आदिवासी सामाजिक सुधारणा करण्याकरता उन्नत ग्राम अभियानामध्ये 63,000 अनुसूचित जमातीच्या गावांचा विकास, 63,000 अनुसूचित जात.